माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री रामदास स्वामींचे मनाचे श्लोक भावार्थ अभिवाचन करत आहोत. तुम्ही सुद्धा 5 श्लोक बोला, लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. श्लोक 56 ते 60. श्री गणेशाय नमः. श्री रघुनाथाय नमः. श्री समर्थाय नमः. श्री रामचंद्राय नमः. दिनाचा दयाळू, मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू, जनी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अनाथ दुःखी जीवांवर जो दया करतो, जो स्वभावता हळुवार अंतकरणाचा ममताळू, जो मेहरमान शरण आलेल्यांना जो सांभाळ करतो, त्याच्या अंतरी राग त्रास असत नाही. असा तो पुरुष सर्वोत्तम भगवंताचा जगातील उत्कृष्ट भक्त होय. भक्ताला भगवंताचे दर्शन झाल्यावर तो स्वतःच्या बाबतीत कृतकृत्य होतो. मग तो केवळ परोपकाराकरताच उरतो, पण त्याचा परोपकार व्यवहारी देवघेणीचा नसतो किंवा नैतिक मौल्याचा कर्तव्याचा सुद्धा नसतो. आपल्या भोवती पसरलेली अज्ञानी दुःखी दीन जनता पाहून त्याचे दयामय अंतकरण त्याला स्वस्थ बसू देत नाही. अत्यंत हळुवारपणे लोकांचे दुःख तो समजून घेतो. त्यांच्याशी मित्रत्वाचे नाते जोडून तो त्यांच्यावर मेहरबानी करतो. इतकेच नव्हे तर जी माणसे त्याला शरण येतात, त्याच्या आश्रयाची अपेक्षा करतात, त्यांना तो जन्मभर सांभाळतो. त्यांचा प्रपंच परमार्थ दोन्ही तोच चालवतो. आपले अनुसंधान सांभाळून अशा रीतीने दीन दुःखी स्त्री पुरुषांना ईश्वर सन्मुख करण्याच्या खटपटीस भक्ताला विशेष यश येत नाही. लोक अज्ञानी स्वार्थी असतात, त्यांना प्रपंचाची सुस्थिती हवी असते, भगवंत नको असतो. म्हणून प्रपंचाच्या सोयीमध्ये जरासे उणे पडले की माणसे एकदम नाराज होतात, आतापर्यंत केलेले विसरतात आणि असे प्रसंग नेहमीच येतात. त्यावेळी त्यांची वृत्ती पाहून कोणालाही राग आला, त्रास वाटला तर गैर नाही. परंतु भक्त तोच खरा जो अशा स्वार्थी लोकांचे पुष्कळ करून त्यांनी दोष दिला असता त्रासून जात नाही की रागवत नाही. आपण ज्यांचे करतो त्यांना त्यांचे काय वाटते यापेक्षा आपल्या भगवंताला ते आवडते, म्हणून भक्त लोकांच्या मदतीला धावून जातो. किंबहुना ज्यांचे आपण करतो त्यांच्या हृदयातील भगवंताकडे त्यांचे सतत लक्ष असल्यामुळे अज्ञानापोटी कोणी वाईट वागला तर त्याबद्दल तो चिडून जात नाही. काय करावे, लोक काय बरे नाहीत अशी तक्रार करणे हे काही सर्वोत्तमाच्या दासाचे लक्षण नव्हे. उलट जनतेची काहीतरी सेवा आपण करू शकतो याबद्दल तो स्वतःच भाग्यवान समजतो. भक्ती अर्थात निष्काम असावी. भक्ती कशी असावी? निष्काम. श्लोक 57. जगी होई जे धन्य या राम नामे, क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. माणसाला जीवनात कृतार्थ व्हायचे असेल तर त्याने भगवंताचे नाम घ्यावे, धर्माने सांगितलेला आचार पाळावा, इत्यंत नित्यनियमाने भगवंताची पूजा अर्चा आराधना प्रार्थना करावी आणि अंतकरणात भगवंताची आवड निष्ठा ठेवावी. खरे पाहिले तर दृश्याबद्दल अनासक्ती अथवा विरक्ती हे सर्वांचे सार आहे. उदासीन माणसाच्या मनास सदैव स्वतंत्रता राहते. शरीराला मनाला उत्तम वळण लागून भगवंताचे सानिध्य लाभणे हे कृतार्थ जीवनाचे लक्षण. तसे वळण लागल्यास श्री समर्थांनी चार गोष्टी सांगितल्या. भगवंताचे दर्शन हे सर्वोत्तम मूल्य ठरल्यावर ते सतत डोळ्यासमोर ठेवले पाहिजे. तसे करण्यास भगवंताचे नाम अतिशय उपयोगी पडते. श्री समर्थाच्या काली धर्म सामाजिक शक्ती होती, शिवाय अनेक आचार पाळणे कठीण नव्हते, म्हणून आचार धर्म पाळावा असे सांगितले. कर्मटपणा न येऊ देता धर्माचार पाळल्याने जीवनात शिस्त येते, शरीराचा पवित्रपणा टिकतो. भगवंताची सेवा घडून त्यांच्या अस्तित्वाची जाणीव निर्माण झालेली स्थिर वयास नित्यनियमाने केलेली उपासना अतिशय उपयोगी पडते. ज्या मंदिरात किंवा ज्या घरात नित्योपासना नाही तेथे भगवंत असून नसल्यासारखा होतो. पण या तीनही गोष्टी बहुतांशी बाह्यांगावर अवलंबून राहतात. त्यांना जिवंतपणे येण्यास अंतःकरणात भगवंताचे प्रेम असायला पाहिजे. त्यामुळे जीवनास धन्यता प्राप्त होते. माणूस मनाने ज्या वस्तूला वा व्यक्तीला चिकटलेला असतो त्या वस्तूचे व्यक्तीचे बंधन त्याच्यावर पडते. सामान्य माणूस अशा अनेक बंधनाने जखडलेला असतो, त्यामुळे त्यास मनाचे स्वातंत्र्य भोगता येत नाही. माणसाने भगवंताखेरीज इतर बंधने तोडल्याशिवाय त्यास भगवंताला चिकटता येत नाही. ही बंधने तोडून मोकळे होणे म्हणजेच उदासीनता, निसंगता किंवा निष्कामता होय. मनाने प्रपंचाचा संग टिकावा, भगवंताचा संग जोडावा हा परमार्थाचा सनातन नियम होय. श्लोक 58. नको वासना विषयी वृत्तिरूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे, सदा रामने निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तोही नसावा.
मना, दृश्य वस्तूंमध्ये वृत्तीरूपाने वासना गुंतवून ठेवू नकोस. या कारणानेच पूर्ण पापामुळे दृश्यात कामना चिकटते. म्हणून सदैव भगवंताचे निष्काम चिंतन करावे. शिवाय मनामध्ये कल्पनेचा मागमूस नसावा. वसपासून वासना शब्द होतो. वस म्हणजे राहणे, स्थिर होणे. जीव जीवाला इंद्रियाच्या क्षेत्रात किंवा दृश्यात नेऊन वसवते ती वासना. वासना म्हणजे दृश्य खरे ही भावना, दृश्यामध्ये सुख सापडेल ही कल्पना. सी पासून विषय शब्द होतो. वी अधिक सी म्हणजे विशेष प्रकाराने बांधणे, गुंतवणे. पाच इंद्रिय पाच प्रकारे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध पाच रूपांनी दृश्यात येतात. त्यापासून जीवाला तात्पुरते सुख मिळते. म्हणून जीव पाच प्रकारच्या दृश्यामागे सतत धावतो. त्या दृश्यास विषय म्हणतात. वृत्तपासून वृत्ती शब्द होतो. वृत्त म्हणजे असणे, घडणे, होणे, फिरणे. वृत्ती म्हणजे क्रिया, चलन, चक्राकार फिरणे. वर्तनक्रम किंवा मनस्थिती. मन ही एक शक्ती, ती कधीही स्वस्थ नसते. त्यांच्यात सारखी हालचाल चालू असते. पाण्यावर जसे चक्राकार तरंग उठतात तसे मनावर उठतात. इंद्रियाचा दृश्य वस्तूशी संबंध आल्यावर मनामध्ये हवेन कोरपणाचे जे तरंग उठतात त्यांना वृत्ती म्हणतात. वासना अतिशय सूक्ष्म आहे. ती जेव्हा वृत्तीच्या रूपाने आकार धरते तेव्हा तिचे अस्तित्व उघडकीस येते. अध्यात्मविद्येमध्ये वासना असणे हेच पाप मानतात. वासना वृत्तीरूपाने शब्द, स्पर्शाधिकांच्या मागे होते. सुखाच्या आशेने जीवाला दृश्यामध्ये गुंतवते. हृदयातील भगवंताला विसरल्या वाचून जीव अशा रीतीने बाहेर धावत नाही. म्हणून जीवाच्या बहिर्मुखपणास पाप म्हणतात. जीवाची बाहेर धावण्याची सवय काही कमी नवी नाही, पूर्वीच्या जन्मापासून चालत आली आहे. ही सवय मोडून जीवास स्वस्थता मिळण्यास भगवंताचे चिंतन हा एकमेव उपाय. ते चिंतन देखील अगदी निष्काम असावे. मला भगवंत हवाच अशी वृत्ती ठेवून त्याचे चिंतन करावे. भगवंताच्या हवेपणात वासनेची नाही पण अनुभवास येते. खरोखर ज्यावेळेस आपण कुठलीही गोष्ट श्रवण करतो, श्रवण केल्यानंतर ती मनन केली आणि श्रद्धा विश्वास ठामपणे आपला असला तर मला भगवंत हवाच हवाच. आपण जसं आई मुलाकडेच हट्ट, मुलगा आईकडे हट्ट धरतोय, तसं आपण सुद्धा माये म्हणजेच मायमाऊली म्हणजेच भगवंत. तर त्या भगवंताजवळ आपण हट्ट धरायचा की मला तू हवाच, तू हवाच. आणि त्याच गोष्टीचं आपण जर सतत चिंतन चिंतन केलं तर भगवंताच्या हवेपणात वासनेचे नाही पण अनुभवास येते. आणि खरोखर भगवंत आपल्याला हवा असं आपण म्हटलं आणि खरोखर मनपूर्वक जर आपण विचार करत असलो तर नक्कीच भगवंत आपल्याला येन केन प्रकारे भेटत असतोय. पण तशी दृष्टी आपण ठेवायला हवी. वृत्तीमध्ये बुद्धी, कल्पना यांचे अंश असतात. अमुक विषय मिळाला तर सुख मिळेल ही कल्पना, तो प्राप्त करून घेण्यास अमुक मार्गाने जावे असे ठरवणे ते बुद्धीचे काम होय. बुद्धीला भगवंताच्या चिंतनात गुंतून ठेवायचे, कल्पनेची गती थांबवायची, म्हणजे मन भगवंताच्या ठिकाणी आपोआप स्थिरावते. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वता राम भेटी. मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. मना नाना प्रकारच्या अनंत कल्पना करीत गेल्याने भगवंताचे दर्शन कदापि होणार नाही. ज्याच्या अंतरी वासना असतात त्यांच्या अंतरी भगवंताविषयी कामना असत नाही. भगवंताविषयी कामना नसेल तर त्याच्यावर निष्ठायुक्त प्रेम बसत नाही. कल्पना जीवनात उपयोगी पडते खरी, पण तिला मोकाट सोडली तर धड प्रपंच नाही, धड परमार्थ नाही अशी अवस्था होते. कल्पनेच्या जगात रमणाऱ्या माणसाकडून भगवंताचे चिंतन घडत नाही. सतत चिंतन केल्या वाचून भगवंताचे दर्शन होत नाही. माणसाच्या अंतर्यामी जोपर्यंत वासना असते तोपर्यंत मला भगवंत हवा असे त्यास वाटत नाही. भगवंत हवाच असे मनापासून वाटल्याखेरीज त्याच्याबद्दल प्रेम निर्माण होत नाही. भगवंत हवा असे वाटण्यास त्याची किंमत करणे अवश्य असते. मना राम कल्पतरू कामधेनू, निधी सार चिंतामणी काय वाणू. जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता. मना भगवंताचे वर्णन मी काय म्हणून करू? त्याला कल्पतरू म्हणू का कामधेनू म्हणू का चिंतामणी म्हणू का कुबेराचे द्रव्यभांडार म्हणू का सार सर्वस्व म्हणू, त्यास म्हणू तरी काय? त्या भगवंताचा स्पर्श झाला की सर्व सामर्थ्य हाताशी येते. त्यांच्याशी कोणाची कितीही तुलना करावी. भगवंत सर्वोत्तम असल्याने त्याच्यासारखा तोच आहे. त्याची किंमत बरोबर समजून सांगणे सोपे नाही, पण सामान्य माणसाला त्याच्या जीवनात वासना तृप्तीचे मोठंच महत्त्व वाटते. म्हणून त्याला भगवंताचे मोठेपण सांगताना वासना तृप्त करणारा कल्पवृक्ष किंवा अमाप द्रव्य देणारा कुबेराचा खजिना किंवा हवे ते देणारी कामधेनू श्री समर्थांना आठवली. तरी पण वासना तृप्तीची ही साधने गौणच आहे. या सामर्थ्याने वासनेची पूर्ती होते, पण ती शांत होत नाही. भगवंताच्या चिंतनाने ती शांत होते, मन अत्यंत समाधान पावते. शिवाय मनास भगवंताचे सामर्थ्य प्राप्त होते. असे समाधान व सामर्थ्य देणारा भगवंत एकमेव द्वितीयच आहे, एकमेका द्वितीयच आहे. या ठिकाणी हा भाग संपलाय. जर तुम्ही श्रवण केले असेल तर जय जय रघुवीर समर्थ लिहा व जय जय रघुवीर समर्थ बोला. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.